केंद्रातलं सरकार जोपर्यंत सत्तेवर आहे तोपर्यंत आमचे कांद्याचे बाजारभाव वाढणार नाहीत. विशेषतः हे जे भाजप सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, अशा अनेक कॉमेंट मागच्या काही दिवसांपासून ॲग्रो शिवारच्या वेगवेगळ्या व्हिडिओवर येताना दिसत आहे. अनेक सोशल माध्यमांमध्ये असेल, व्हॉट्सअपवर असेल, शेतकरी या संदर्भातल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, आपला संताप व्यक्त करत आहेत, कारण कांद्याचे बाजारभाव बऱ्यापैकी घसरत आहेत. पण हे कांद्याचं राजकारण ने-, ने-, नेमकं काय आहे? सरकार कांद्याला घाबरतं का? कांद्याच्या दरवाढीला घाबरतं का? आणि कांद्याच्या शेतकऱ्याला सुद्धा घाबरतं का? ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर बघणार आहोत, पण थोडक्यात बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या मनातला एक प्रश्न आहे की कांद्याचे बाजारभाव या सरकारमुळे वाढत नाहीये, तर हा जर प्रश्न किंवा ही जर शंका रास्त असेल तर या शंकेचं निरसन करायला आपल्याला एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली जेव्हा केंद्रात पंतप्रधानपदी होते माननीय अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते आणि त्यावेळेस त्यांचं सरकार एका मताने पडलेलं होतं. पण त्याच, अ, अ, साली दिल्लीमध्ये जे भाजपचं सरकार होतं ते पण कोसळलं आणि याला कारणीभूत कांदा आहे का? आणि दोन हजार तेरामध्ये कांद्याचे बाजारभाव एवढे वाढले की त्यावेळचा काँग्रेस सरकारला विशेषतः दिल्लीमध्ये त्याचा फटका बसला आणि दिल्लीचं सरकार बदललंच, दिल्ली राज्याचं मी हे सांगतोय, पण त्याच काळामध्ये केंद्रातलं पण सरकार बदललं, भारताचंही सरकार बदललं, याला पण कांदाच कारणीभूत आहे का? या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. दोन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवचं आपण हे बघतोय की भारताच्या इतिहासामध्ये हे वर्ष अतिशय विशेष ठरलं होतं. या का काळामध्ये सुरुवातीला भारतानं अणुचाचणी केली होती. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय कणखर सरकार त्यावेळेस होतं आणि त्यांनी, अ, प्रथम अणुचाचणी केली. पण अणुचाचणी केल्यामुळे देशभर सगळा देशभक्तीचा माहोल होता, पण दुसऱ्या बाजूला अनेक देशांनी आपल्यावर निर्बंध टाकले. त्याच काळामध्ये कांद्याचं जे पीक आहे ते खराब झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की कांदा आयात करता येत नव्हता निर्बंधामुळे. अणुचाचणी केलेली होती आणि कांद्याचे बाजारभाव दिल्लीसारख्या शहरामध्ये सत्तर ते पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले. आता हे सगळं घडून आल्यानंतर त्या काळामध्ये लागल्या दिल्लीच्या निवडणुका. तेव्हा दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी होती, अ, दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी होत्या भाजपच्या सुषमा स्वराज, हे दिवंगत नेते आहेत.
त्या त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं सुरळीत चालू होतं, पण कांद्याचे बाजारभाव जसे वाढले त्याचा रोष हा तिथे सहन करावा लागला आणि दिल्लीची सत्ता भाजपला गमवावी लागली. कांद्यानं दिल्लीतील सत्तेला अक्षरशः रडवलं. याचं कारण काय झालं होतं? याचं कारण झालं होतं महाराष्ट्र आणि कर्नाटक. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये जो पाऊस आला होता त्या पावसानं कांद्याचं नुकसान झालं स्टोरेजमधलं पण, जसं यावर्षी दोन हजार पंचवीसला झालेलं आहे. आणि त्याच याच्यामध्ये कांद्याचा पुरवठा कमी झाला आणि आता कांद्याचा पुरवठा जेव्हा कमी होतो तेव्हा व्यापाऱ्यांना, साठेबाजांना ही चांगली संधी असते. व्यापाऱ्यांनी ही कमतरता पाहिली आणि साठेबाजी केली. त्यांना माहिती होतं की येणाऱ्या काळामध्ये हे जे काही होणार आहे कांद्याचे बाजारभाव हे वाढणार आहे, कारण कांदा मिळणार नाही. परिणामी बाजारात कृत्रिम टंचाई निर्माण झाली. वेगवेगळ्या संदर्भाचं मी बरीच माहिती माझ्यासमोर आहे, त्याचे पण मी काही संदर्भ देईन. आणि या सगळ्या याच्यामध्ये तेव्हापासनं जे सरकार पडलं त्याला हे पण कारणीभूत आहे. याच्यामध्ये तो जो मध्यमवर्गीयांचा, विशेषतः शहरी मध्यमवर्गीय होते, त्यांचा जो राग आहे तो भडकला, मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त झाला आणि त्याच्यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव नंतर onion पॉलिटिक्स ऑफ इंडिया हा शब्द प्रचलित झाला. म्हणजे कांदा हा राजकारण करतो आणि कांद्याचं भारतीय राजकारण किंवा भारतातलं कांद्याचं राजकारण, राजकारणी पीक हे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ठरलं. आणि त्याच काळामध्ये काही पक्षांनी आपला पाठिंबा सरकारकडनं काढून घेतला, विशेषतः जयललितांचा पक्ष होता त्या याच्यामध्ये, आणि तो काढला आणि अवघ्या एका मतानं त्यावेळचे जे अतिशय चांगले समजले जाणारे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयीजी, त्यांचं सरकार कोसळलं. भाजपच्या मनात हा राग असेल का कुठेतरी? असणारच ना कुठेतरी, की बाबा या काळामध्ये कांद्यामुळे आपलं सरकार कोसळलेलं होतं. पण कांदा हा प्रत्यक्ष कारणीभूत ठरला नाही तरी अप्रत्यक्ष त्या का याच्यामध्ये परिस्थिती अशी झाली की सरकार कोसळायला निमित्त झालं. या वेळच्या त्यावेळ अल ज त्यावेळचे जे वृत्तपत्र आहे अगदी जागतिक लेव्हलला, मग न्यूयॉर्क टाइम्स असेल, अल जझीरा असेल, या सगळ्यांनी या घटनेची मोठी दखल घेतली आणि त्याच्यावर अगदी पानाचे पानं प्रसिद्ध झाले. अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केले. त्याच्यात या सगळ्या याच्यातनं की कांद्याचं पॉलिटिक्स कुठल्या याच्यामध्ये जातं. साधारण या संदर्भात दोन हजार अकरामध्ये का कांद्याचे दर जे आहे पुन्हा गगनाला भिडले होते, पुन्हा वरती गेले. जागतिक बँकेनं या संदर्भातला अभ्यास केला आणि अर्थशास्त्राच्या दृष्टीने ही गोष्ट मांडली. जागतिक बॅ बँकेचे तज्ज्ञ मोहम्मद अमीन जे अर्थतज्ज्ञ होते त्यांनी एक लेख लिहिला, ज्या वर्ल्ड बँकेच्या वेबसाईटवर तुम्ही तो बघू शकता. What is so special about Indian about onion in India, what is so special about onions in India असं त्या लेखाचं नाव होतं. याच्यामध्ये त्यांनी काय म्हणाले की सरकार कांदा महाग झाला की साठेबाजांवर कारवाई करते, आयात वाढवते आणि निर्यात बंदी घालते. बघा आता सरकारच्या कारवाईनंतर कांद्याचं आणि शेतकऱ्यांचं काय नुकसान होतं ते बघूया. हे तुम्हाला माहिती आहे, पण ते उलटं कसं होतं ते इथं सांगितलंय. पण हे उपाय फक्त शहरी ग्राहकांसाठी असतात. याचा शेतकऱ्यांना फायदा होतो का नाही, कारण शेतकऱ्यांचे बाजारभाव कोसळतात, पण किंमत जेव्हा वाढते तेव्हा नफा व्यापाऱ्यांकडे जातात, शेतकरी मात्र खर्च वसूल करण्यामध्येच त्याची पूर्ण काही वर्ष निघून जातात, कर्जबाजारी होतो. आणि अमीन आता इथे प्रश्न विचारतात की कांदा महाग झाला म्हणून सरकार इतकं घाबरतं, पण पाणी, वीज, आरोग्य, स्वच्छता यांच्यावर इतकं का लक्ष देत नाही, असं या जागतिक बँकेच्या लेखामध्ये किंवा ब्लॉगमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. आता हा मुद्दा केवळ अर्थशास्त्राचा ऐकत नाही तर राजकीय मानसशास्त्राचा आहे. म्हणजे कांदा हा मतदारांचा भावनिक विषय जेव्हा होतो तेव्हा त्याला सरकार राजकीय स्फोटक विषय असा मानते आणि हेच कारण आहे की कांदा हा सगळ्या सत्ताकारणाचा केंद्रबिंदू ठरतो आणि सगळा फोकस त्याच्यामध्ये बदलतो. आता साठेबाजी, महागाई आणि सत्तांतराची चाहूल, हे व्यापाऱ्यांची भूमिका मी आपण जसं वाचलं की इथं काय महत्त्वाची आहे. आता दोन हजार तेरामध्ये पुन्हा या इतिहासाची पुनरावृत्ती झाली. दोन हजार तेराला माझ्याकडे काही बाजारभाव मी काढून ठेवलेले आहेत. दोन हजार तेराचा मार्च आला किंवा एप्रिल आला तेव्हा महाराष्ट्रामध्ये कांद्याचे जे सरासरी दर होते ते नऊशे रुपये होते. मे म येईपर्यंत ते नऊशेचे आठशे झाले, उलट झाले. जूनमध्ये गेल्यानंतर ते परत काहीतरी हजारवर आले. जुलै आणि ऑगस्ट आला तेव्हा हेच दर एकदम अडीच हजार तीन हजारापर्यंत गेलेले दिसले. हे मी महाराष्ट्राचं सांगतो, संपूर्ण देशाचं आणखी काही ठिकाणी चार हजारापर्यंत गेले. कारण व्यापाऱ्यांना त्यावेळेस असं लक्षात आलं होतं की कांद्याची टंचाई होणार आहे. त्या काळामध्ये कांदा किती कमी होता टंचाईचा, तर फक्त चार टक्के कांदा हा कमी होता. पण चार टक्के कांद्याची कमतरता जरी असली तरी साठेबाजी आणि बऱ्याच गोष्टी केल्यामुळे बाजारातले भाव जे आहे, विशेषतः दिल्लीमधले बाजारभाव कांद्याचे, हे पुन्हा सत्तर ऐंशी रुपयांपर्यंत गेले. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार तेरा दरम्यान कांद्याचे जे दर होते ते तीस रुपयांवरनं नव्वद रुपयांपर्यंत पोहोचले.
आणि ही दरवाढ किती होती? ही दोनशे अठ्ठ्याहत्तर टक्के इतकी नोंदली गेली. टाइम्स ऑफ इंडियाचा अहवाल आहे त्यामध्ये. आता व्यापाऱ्यांनी काय केलं की पुरवठा मर्यादित ठेवला. शेतकऱ्यांना काय केलं की दोन तीन रुपये बाजारभाव वाढवून दिले, त्यामुळे शेतकऱ्यांकडचा सगळा कांदा निघून गेला. म्हणजे साधारण शेतकऱ्यांनी कांदा विकायची घाई केली, एक दोन रुपयांनी त्यांना वाटलं की आठशे नऊशे रुपये सरासरी दर होते, मी महाराष्ट्रातलं सांगतोय, आणि ते सगळा कांदा विकून टाकला. त्या काळात जर तुम्ही कांदा विकला असेल आणि तुमच्याकडे पावती असतील तर तुमच्याकडे ज्या पावत्या आहेत त्या केवळ बाराशे, पंधराशे, दोन हजार जास्तीत जास्त अशा होत्या. पण त्याच्यानंतर बाजारामध्ये कृत्रिम तुटवडा निर्माण झाला. आता कृत्रिम तुटवडा झाल्यानंतर सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं. काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी तातडीनं आयात वाढवली, निर्यात रोखली, पण काही फरक पडला नाही. कांद्याचे दर हे वाढत गेले. लोकसभेच्या चौदाच्या प्रचारात जे काही महागाईचे मुद्दे होते त्या मुद्द्यांमध्ये काँग्रेस सरकारला त्या काळामध्ये विरोधकांनी याच मुद्द्यांवर, कारण आपल्याकडे रिझर्व्ह बँकेने असं ठरवलेलं एक हे आहे की जो महागाईचा निर्देशांक आहे त्यामध्ये कांदा, बटाटा आणि टोमॅटो याला अडीच टक्के आहे. थोडक्यात जर कांद्याचे बाजार जर भाव जर वाढले तर महागाई वाढते. त्याच धर्तीवर विरोधकांनी घेरलं. भारतीय जनता पार्टी त्यावेळेस विरोधक हे होते, नरेंद्र मोदींची लाट पण होती आणि भाजप सरकारमध्ये आलं. सत्ता बदलली दोन हजार चौदाला, पण प्रश्न बदलला नाही. कांद्याचा प्रश्न तसाच राहिला. कांदा महाग झाला की सरकार पडते अशी एक हे सरकारमध्ये एक धास्ती पसरली, पण शेतकऱ्याचा कांदा स्वस्त झाला की त्याला वाचवायला मात्र कोणी येत नाही. आता या राजकारणाचा खरा बळी कोण आहे? तर या प्रत्येक वेळी कांद्याच्या भाववाढीवर सरकार आणि तथाकथित पत्रकार आहे हे ग्राहक संकटात आहेत असा आवाज उठवतात. काही पत्रकार हे सरकारची बाजू घेतात किंवा सरकारच्या संदर्भात काम करतात, काही ग्राहकांची बाजू घेतात, पण बहुतांशी पत्रकार हे व्यापाऱ्यांची बाजू घेतात. जेव्हा आता ते भ्रष्टाचारी कोण आहे ते सगळं आपण बोलणं झालंय, तेव्हा ते इथं चर्चा नको. पण दुसऱ्या बाजूला शेतकरी संकटात असताना मात्र कुणाचंही लक्ष जात नाही. शेतकऱ्यांना मिळणारा बाजारभाव लासलगाव पिंपळगाव सारख्या बाजारात बहुतेक वेळा उत्पादन खर्चापेक्षाही कमी असतो. आणि या सगळ्यांचं केंद्र जे आहे, जेव्हा कांद्याचे बाजारभाव वाढतात, कांद्याचे बाजारभाव पडतात, कांद्याचं नुकसान होतं, तेव्हा तेव्हा लासलगाव, पिंपळगाव आणि नाशिक जिल्ह्यातले बाजार हे चर्चेत येतात. आत्ताच केंद्राची समिती येऊन गेली, त्याच्या आधी पुन्हा एकदा केंद्राची समिती आली होती. त्यांनी पाहणी केली की पावसानंतर साधारण नाशिक जिल्ह्यातला चाळीस टक्के कांदा खराब झालेला आहे. याच्याविषयी आपण व्हिडिओ केलेले आहे. त्याच्या आधी पण केंद्रीय समिती आली होती. तुम्हाला किंवा काही जणांना असं वाटलं की नाही ते खूप शेतकऱ्यांचं भलं करणार आहे, तसं काही नव्हतं. त्यांना हा आढावा घ्यायचा होता की आता कांदा किती आहे, कारण व्यापाऱ्यांनी अशी अफवा पसरवली होती की आमच्याकडचा कांदा संपलेला आहे, आता भाव पडले कारण आमच्याकडे कांदाच नाहीये आणि शेतकऱ्यांचाही कांदा जो आहे त्यांच्याकडे प्रचंड कांदा आहे. आणि त्याच वेळी शेतकरी सांगत होते की आमचा कांदा खराब झालेला आहे. याचा परिणाम असा झाला की केंद्राचं पथक आलं आणि त्यांनी पुन्हा आढावा घ्यायला सुरुवात केली की अरे खरंच कांदा किती आहे. आता केंद्राचं पथक आणि हे का येतं, कारण नरेंद्र मोदी गव्हर्नमेंट असेल किंवा भाजपचं गव्हर्नमेंट असेल, त्यांना या कांद्याच्या संदर्भातले आधीचे जे अनुभव आहे हे माहिती आहे ऑलरेडी. भारतीय जनता पार्टीचे सरकार असेल किंवा सरकारचे जे धुरीण आहेत, जे नेते आहेत, जे त्यांचं धोरण करते किंवा धोरण ठरवतात, त्यामध्ये स्वाभाविकपणे महागाई हा मुद्दा येतो. आणि महागाईचा यंदा तुम्ही बघितला की मागच्या तीन महिन्यापासून गाजावाजा चालू आहे की महागाई किती कमी झाली, आणि ते खरं आहे. जुलैमध्ये महागाईचा निर्देशांक हा कमी होता. रिझर्व्ह बँकेने सांगितलं की चार टक्के असला तरी चालतो, पण तो इतका कमी झाला कारण कांद्याचे बाजारभाव कमी ठेवले होते, निर्यातीच्या सुविधा दिल्या नाही, मागच्या वर्षी निर्यातीची धोरणं चुकली, निर्यातीवर बंदी केली, वारंवार या गोष्टी होत राहिल्या. आणि असं सरकारला का करावंसं वाटलं, याचं कारण कांद्याचे बाजारभाव पाडणारे आणि कांद्याचे बाजारभाव वाढवणारे जे तथाकथित व्यापारी आहे की ज्यांचा नाफेडच्या घोटाळ्यामध्ये पण संबंध आहे, नाफेडचे गोडाऊन जे भाड्याने देतात आणि नंतर संपाची भाषा करतात, नाफेडच्या संदर्भात घोटाळेबाजांना पैसा पुरवतात, असे ज्यांच्यावर आरोप आहेत आणि वर नाफेडनी खरेदी केली आणि भाव पाडले असं जे सांगतात, त्यांना जेव्हा अशी सत्ताधाऱ्यांची जेव्हा या सगळ्या गोष्टी मिळतात तेव्हा सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की अरे या अफवा आहेत की काय आहेत आणि मग आपलं काय होणार. त्यामुळे दिल्लीतली सत्ता असेल किंवा कोणी असेल, प्रत्येकाला आपलं येऊन पडलेलं असतं, खुर्ची महत्त्वाची असते, त्यामुळे ते घाबरतात आणि तातडीनं उपाययोजना करतात. असं काही शेतकरी संघटनांचे नेते किंवा काही शेतकरी, अनुभवी शेतकरी असा आरोप करताना दिसतात. हेच कारण आहे की म्हणून ईडीच्या धाडी किंवा इन्कम टॅक्सच्या धाडी या लासलगाव पिंपळगावमध्येच पडतात, त्या सोलापूरला, पुण्याला किंवा आणखी कुठे अन्य ठिकाणी पडत नाही. बाजारभाव वाढण्याचं किंवा पडण्याचं जे केंद्र आहे ते लासलगाव. याच्या संदर्भात आपण व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता या सगळ्या याच्यामध्ये.
आणि म्हणून केंद्र सरकारला असं वाटतं की कांद्याचे जर बाजारभाव वाढले तर आपण अडचणीत येऊ. हेच कारण झालं की यंदा कांदा जेव्हा बाजारात आला लवकर नाफेडचा आणि एन सी सी एफचा, तेव्हा कदाचित केंद्र सरकारकडे असे संकेत गेले होते की येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढू शकतात का. आता या सगळ्या हे दोन्ही दोन हजार अकरा, दोन हजार तेरा आणि दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळातले जे काही गोष्टी आहेत ते मी तुमच्यासमोर ठेवल्या. त्याच्यासाठी जागतिक बँकेच्या काही लेखांचा आधार होता, काही वेगवेगळ्या दैनिकांचा आधार आधार होता, न्यूयॉर्क टाइम्सच्या लेखांचा आधार होता. आणि या सगळ्या याच्यामध्ये सरकारी धोरणांमुळे आणि एकूणच सगळ्या याच्यातनं नुकसान मात्र शेतकऱ्याचं होतं. व्यापारी आणि सरकार यांच्यामध्ये उंदरा मांजराचा खेळ होतो, जीव मात्र जो जातो तो शेतकऱ्याचा जातो. आणि आजही तुम्हाला दिशाभूल केली जाते की बाबा रे भाव पडल्यानंतर तुम्ही सरकारला प्रश्न विचारा, पण सांगणारे मात्र आडते, दलाल, व्यापारी असू शकतात. सगळेच व्यापारी हे वाईट असतात, भ्रष्ट असतात, नाफेडशी जोडलेले असतात असा आम्ही दावा करत नाही. अनेक व्यापाऱ्यांशी ॲग्रो शिवारशी चांगले काय ओळखी आहेत, ते प्रतिक्रिया देत असतात. पण अनेक व्यापारी जे आहेत त्याच्यामध्ये काही सिंडिकेट आहे, दिग्गज व्यापारी आहे, ते या भावपाडीला आणि पर्यायाने सरकारला सरकार पाडण्यासाठी सुद्धा आणि राजकारणामध्ये सक्रिय असतं. म्हणूनच जेव्हा व्यापारी संपावर जाणार होते तेव्हा ॲग्रो शिवारने जेव्हा व्हिडिओ केला त्यानंतरची जी शनिवारी मीटिंग झाली त्यामध्ये तो संप मागे घेण्यात आला. कारण आता दिवाळीला व्यापारी एकूणच काय असेल, शेतकरी अस शेतकरी किंवा माफ करा शेतमजूर आहे, कांद्याचे मजूर आहे, हे सगळे सुट्टी घेणारच आहेत. त्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी जे मराठी व्यापारी होते, जे लहान व्यापारी होते, त्यांना ॲग्रो शिवारची भूमिका पटली आणि तिथं त्या मीटिंगमध्ये जे होतं तो विरोध झाला, संपाला. आम्ही हे आमच्या मनाचं सांगतो का? बरेचदा अनेकांवर अनेकांचे आक्षेप असतात की हे काही पण फेकतात, कुठूनही माहिती काढतात, शेतकऱ्यांची दिशाभूल करतात. या सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड माझ्याकडे उपलब्ध आहेत, सगळ्यांचे डॉक्युमेंट्स असतात. नाफेडचा घोटाळा असेल किंवा कुठलाही गोष्ट असेल, जर ॲग्रो शिवार असेल किंवा कोणीही पत्रकार जर विना माहितीचं उगाच हवेत गोळीबार करत जर बोलला तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे असे जो जोपर्यंत पुरावे पुरेसे जमा होत नाही, जोपर्यंत असे कॉल रेकॉर्ड, व्हिडिओ रेकॉर्ड अशा गोष्टी जमा होत नाही, तोपर्यंत ॲग्रो शिवार अशा बातम्या देत नाही. तुम्हाला जर जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ते सगळे रेकॉर्ड इथं देईन. अनेकदा नाफेडच्या घोटाळ्याच्या संदर्भात आपण जेव्हा बातम्या दिला त्याचे स्क्रीनशॉट आपण दिलेले आहेत.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींचे पुरावे आपल्याकडे सुरक्षित आहेत. आपण बाजारभावांचं आणि बाजार माहितीचं जेव्हा विश्लेषण करतो ते सुद्धा कुठल्याही व्हॉट्सअपच्या ग्रुपवरनं व्यापाऱ्यांनी किंवा आडते दलालांनी दिलेल्या कांद्याचे बाजारभाव वाचून तुम्हाला सांगितले जात नाही, तर अधिकृत जो डेटा आहे बाजार समित्यांचा की जिथे सरासरी कदाचित व्यापाऱ्यांच्या याच्यापेक्षा कमी भरते किंवा जास्तही भरते, हा ही सगळी माहिती तुमच्यापुढे सांगितली जाते आणि त्यातून अधिकृतपणे तो सगळी माहिती माझ्याकडे असते. पण इथे एडिटिंगच्या काही सुविधा नाही आहेत किंवा त्या याच्यामध्ये वेळ जाऊ नये म्हणून मग मी ते वाचून दाखवतो. येणाऱ्या काळामध्ये आपण ते सगळे स्क्रीनशॉट वगैरे तुमच्यासमोर टाकत जाईन. व्हिडिओ मोठा होतो, अनेकांच्या तक्रारी आहे तुम्ही व्हिडिओ मोठा करता, पण तुम्हाला सक्षम करायचं असेल, माहिती सक्षम करायचं असेल तर फॅक्टनुसार सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतील. आणि या सगळ्या याच्यातनं तुमच्या लक्षात आलं असेल की अठ्ठ्याण्णव असेल किंवा तेरा असेल, काही असेल, सरकार पडो, कुठलं सरकार येवो, कुठलं सरकार जाओ, यापेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान न हो किंवा शेतकऱ्याच भरडला का जातो या याच्यामध्ये जो सगळ्यात भरडला जातो तो शेतकरी, तोच पिकवतो आणि त्याचंच नुकसान होतो. मात्र नफा कोण घेतं? मधले, ज्याला बिचौलिये असा शब्द मी एका हिंदीमध्ये त्या लेखामध्ये वापरलेला आहे, दलाल असतात, व्यापारी असतात. व्यापारी म्हणण्यापेक्षा हे दलाल त्याच्यामध्ये नफा कमवतात आणि मतदार आणि सरकार दोष कुणाला देतं? शेतकऱ्याला किंवा कांदा उत्पादकाला. मग जेव्हा धोरणं ठरवले जातात तेव्हा मग वाजपेयी सरकारच्या काळातला राग असेल किंवा दोन हजार तेराचा राग असेल, हा सगळा शेतकऱ्यावर कांद्यावर काढला जातो. कारण सरकार हा कांद्याला घाबरलेलं असतं का, असा इथे प्रश्न निर्माण होतो. कारण कांदा ही केवळ भाजी नाही मित्रांनो, तर भारतीय राजकारणाचा एक बॅरोमीटर आहे. आजच्या पुरतं इतकंच, पुन्हा भेटूया, जोडून राहा, धन्यवाद.